काय सांगितलं तुला त्यांनी?
हां. पार्लरला गेलते.
काय सांगितलं? हा, पार्लरला जायचं नाही?
हां.
पार्लरला जायचं नाही का?
का?
पार्लरला जायचं.
पार्लरला गेले ठीक आहे, मग काय करायला गेलते?
काय करायला गेलती? फिरायला गेलती पार्लरला.
हां.
पार्लरला फिरायला गेलती. तुला माहिती नाही पार्लरला कशाला जातात लोकं?
खरं? खरं फिरायला गेलते?
फिरायला जातात का लोक पार्लरला?
हां, खरं काय केलं जाऊन?
काय केला मी सांगू काय केलं?
हां.
वॅक्सिंग केली, ठीक आहे, आणि हेअर स्पा केला. म्हणजे हेअर्स तू बघितलं? तुझं लक्ष आहे माझ्यावरती? तुझं लक्ष आहे कुठं?
हेअर स्पा करायची गरज काय?
दुसरीकडं. तुझं लक्ष कुठे आहे? दुसरीकडे.
हेअर स्पा करायची गरज काय?
अरे केस आहेत ना कमजोर झालती.
मग घरी आहे ना तो स्पाचा ते शॅम्पू.
तसं नाही, शॅम्पू वेगळा असतो, हेअर स्पा वेगळा असतो. त्याच्यामध्ये एक मॉइश्चर भेटतो केसांना, ठीक आहे ना? तर त्यासाठी ना.
तुझं एक्सप्लेनेशन तू वेगळं ठेव.
हा, मग तुझं पण तुम्हाला विचारू नको ना मग.
तुला माहिती मी काय बोलतो.
मी हेअर स्पा केला कारण की माझे केस ड्राय झालती म्हणून.
फक्त हेअर स्पा केला?
हेअर स्पा केला.
फक्त?
हो.
हां हां.
हेअर स्पा.
हसू नको, वाजवेन. हां.
अरे हेअर स्पा केला.
चल आरशासमोर. हां, आरशासमोर चल.
आमच्या समोर काय?
चल आरशासमोर.
काय सांगितलं तुला आईंनी?
तू आईला सांगितलं ना आज हसता हसता ते तर हसणं काढीन सगळं.
काय काय समजलं काय कापली?
तुला सांगितलं नाही कापायची, नाही कापायची ना. काय कापलं सांगू आता?
काय कापलं? काय?
हां.
काय?
केस.
कुठं केस कापले?
हां, हसला काढलं समजत नाही.
का केस कुठं कापलेत पण?
काय कुठे कापले दाखव खोलून. खोल. हां.
बघायचे नाही कापली नाही.
खोल. खोल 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 बोललो तर.
नाही कळत.
हसणं काय हसते का बिनलाजेसारखी?
अरे मग तुम्ही मला एक समजत नाही, एवढीशा गोष्टीचं काय इश्यू करतात जे मी सांगते हेअर स्पा केलं.
पण तुला बोल नाही आवडत ना, कर ना काय फॅशन करायची, काय करायची. दाखव लवकर चल.
काय दाखवायचंय? मी ना दाखवत, चल.
मार ना कमरात एक लात, संपेल मग.
घाल बघू.
तुला ना तुझं ना कसा त्रास झाला नवऱ्याला तेवढं शिकलं पाहिजे ते.
छी.
काय शी? मग तुला बोल मला आवडत नाही ती गोष्ट करू नको.
काय आवडत नाही तुला? तुला तर काहीच आवडत नाही.
हां, काय आवडत नाही मला?
हा मग
हां, मग काय आवडत नाही?
येडा झाला का तू?
हसते. सांग, दाखव लवकर.
घे.
हं? हं?
काय केलंय बघ, काय केलंय बघ.
उलटी फिर. हं? हं? उलटी फिर, उलटी फिर. हां, हेच पाय गेलं नाटके तर बघ ना, मगरमच्छ असो.
काय रे, मला खोटं साबित करते का तू?
काय खोटं साबित करू?
तू खोटारडा आणि ते ना मगरमच्छ अश्रू बोलून.
दाखव. अच्छा, कमरेपर्यंत केस येत होते, आता केवढे?
हा बघ.
हां, हे काय, हे कुठे गेले इकडचे?
बघ. हा
कुठे कुठे गेले? हां, कुठे गेले?
गेले वरती केस.
कुठं? मच्छर आहे, मच्छर, मच्छर आहे, मच्छर, मच्छर आहे, मच्छर, मच्छर आहे.
अरे तू कुठल्या जमान्यात राहतोय? हा हेअर कट केला आपण, बघ किती केला.
मग असं मग लाजली काय बोलायला मग?
हे बाई एवढी होती केस, ठीक आहे. आणि हे बाई एवढी एवढी होती.
केवढी होती? एवढी एवढी होती, एवढी एवढी. एक एक वीट कापली तू.
तुझ्या बायकोची केस एवढी लांब नाही, तुला गलतफहमी झाली. तुझ्या बायकोची केस एवढी होती.
हा, कापलेच का?
ऐक, तुला सांगते, तुला मी सांगते का कापले, का कापले तुला सांगते मी.
हा, का सांग.
कारण की जी केस आहेत ना इथं पूर्ण खाली, ती पूर्ण पातळ झाली, ती गळत होती, त्याचा असं ना गुच्छा निघत होता बाहेर. समजून घे, हर गोष्टीमध्ये तू आर्ग्युमेंट करू नको.
गुच्छा बिच्चा काय नव्हता, तू कापले मुद्दाम. तुला शायनिंग.
का मला हौस आहे केस कापायची, मला आवडत नाही केस, लांब केस मला आवडतात.
अरे नाही, तुला माहिती आहे लवकर वाढत नाही केस तुझे, आणि मला केस आवडतात तुझे.
काय बोल, तुला नाही माहिती माझे केस वाढतात, माझे केस लगेच वाढतात, तुला नको टेन्शन घेऊ. आणि एवढं हां हां, कोणाची केस दोन वर्षामध्ये एवढे लांब होतात केस?
हा, मग एवढे खालपर्यंत काय आले मग एवढे 2 वर्षात? काय आले 2 वर्षात खालपर्यंत मग? मग तुझ्या काय आता 2 वर्ष लागतील ना परत एवढे कापले जेवढे 2 फूट.
2 वर्ष नाही लागणार, वाढतील. कारण का माहिती आहे का? खूप खराब झालेली केस,
शेवट तशी बोललं ना. अच्छा.
केस खराब झाली होती खूप, म्हणून तो स्पा पण केला. तर ती सलूनवालीच बोलली की थोडेसे कट करून पण घ्या तुम्ही केस मॅडम, कारण तुमची केस खूप विरळ झालीत, खूप पातळ झालीत.
हम्म.
आणि हे ना नॉर्मल आहे, ठीक आहे ना, केस कापणं.
मार खा मग तीन फटके.
कसला काय खोटं बोलली मी?
खोटं बोलली माझी.
आईंना तर सांगितलं ना.
खोट खोट माझ्याशी का खोटं बोलली?
तुझ्याशी काय, तू कधी भेटला मला तुला सांगू मी?
मग तीन कानाखाली खा, तीन कानाखाली.
हे ओव्हर करतो तू.
तीन खा.
एक पण नाही खाणार.
काहीला मी तीन कानाखाली मारू शकतो तुला.
का?
तीन मारू शकतो तुला. खा खा.
का ती कशावरून मारू शकतो?
तीन खा. हा बघितलं, एक एक झाली, एक झाली. हसू नको.
कशावरून? मगाशी एवढे दिले ना.
नाही मारलं एक.
अरे केस कापणं गुन्हा आहे का?
कानाखाली मारत आहे, कानाखाली.
येडा आहे का तू जरासा?
कानाखाली मारत आहे.
बघ,
हातावर मार लागले, हातावर लागले. एक.
ओव्हर करू नका जास्त.
एकच झाले.
मी जर हात धरला ना तुझा.
एकच झाले.
केस कापणं गुन्हा आहे? मग तू कशाला केस कापतो तुझी?
हं?
तू का तुझी केस काप, तुझी केस का काप?
अरे हुकोला हुकोला दोन. औ लाज वाटते का नवऱ्याला मारते?
बरोबर आहे, केस कापणं गुन्हा नाही आहे.
तुझ्या घरी पण तुला सांगितलं ना मग बरं वाट लागेल तुझी.
जा सांग ना, काय वाट लावायला सांगतो, जा सांग.
मग कशाला माझं ऐकत नाही मग?
काय ऐकत नाही? केस कापणं गुन्हा आहे? मला नाही वाटत मी चुकी केली केस कापून.
बुरा तुला ना खरं सांगू ना, सोड जा, टकला कर जा. आले लय मोठी.
गेला. बघितलं कसं बोलत होता मला? कारण त्याचं म्हणणं कसं माहिती आहे का, की तू आहे ना केस नाही कट करायची. केस काय, मला तो बऱ्याच गोष्टीपासून तो मला टाळतो. त्याची घरातली फ्री फ्री आहेत सगळे, म्हणजे ते मला सगळी फॅशन वगैरे करून देतात, म्हणून तो मला करून देतो फॅशन. अदरवाईज विक्रांतचं माइंड असं नाही आहे की तुला जे करायचं ते तू कर, असं त्याचं बिलकुल नाही आहे माझ्या बाबतीत तरी. तर त्याच्या घरात त्याची मम्मी, बहीण वगैरे फ्री आहेत सगळे, त्याच्यामुळे मला करायला भेटते सगळी फॅशन. आता सगळेजणं बोलणार की एवढी तर तू फॅशन करतेस, फिरतेस वगैरे, तर तुला आता काय तुझं टेन्शन काय? तर काय नाही, घरात पण मग तुम्ही बघितलं माझ्या सासूबाई पण स्वतः ड्रेस घालतात. सो त्याच्यामुळे मी असे ड्रेस, जीन्स टॉप वगैरे घालते सर्व गोष्टी. आणि राहिली गोष्ट मेन, तर मी आज सलूनला गेली होती कारण की मला स्पा करायचं. तुम्ही जर लेडीज आहात, जे कोणी माझे ब्लॉग बघतात त्यांना तर समजत असेलच, लेडीज लोक जे बघत असेल त्यांना, की तुम्हाला तर माहिती आहे की आपले हेअर्स जेव्हा खराब होतात खूप. तुम्ही तर माझे हेअर्स बघितलेले एवढे एवढे होते, फक्त एवढेच होते.
तर माझ्या हेअर्सला ना, म्हणजे खालून आहे ना पूर्ण असे ना फ्लिटन्स, म्हणजे फाटे फुटलेले, मराठीत बोलते मी आपल्या, फाटे फुटलेले आणि पूर्ण केस पातळ झाली होती आणि ना असे ना शेपूटसारखी दिसत होती. सो त्याच्यामुळे ना मी स्पालाच गेली होती. तर तिकडे त्या मला बोलल्या की तू हे पण करून घे, काय आपलं स्पा पण कर आणि एक हेअरकट पण करा, ज्याच्याने तुमचे केस आहेत ना म्हणजे असे जरा जाड दिसतील आणि हेल्दी केस वाटेल ती बघायला पण, कारण ती शेपूट आहे ना खूप घाणेरडे आणि खूप विचित्र दिसत होती. सो त्याच्यामुळे ना ते कट करायचं मी डिसिजन तिथं घेतला. आणि काय नाही, कट केल्याच्या नंतर खूप छान वाटतात केस. हे बघा, एक चांगला लुक आला माझ्या केसांना. आणि तर मला असे आवडत नाही अनहेल्दी हेअर्स. तुम्ही एवढ्या वर्षापासून मी केस वगैरे कट नाही केली, मी हे स्मूथनिंग केली होती बस तेवढंच. आणि मी हेअर कलर पण नाही केला केसांना माझ्या कुठला, आणि हायलाईट्स केले होते बस. आणि त्याच्यानंतर मी हेअर्स बिलकुल कट नाही केले, ते आत्ता कट केले हेअर्स. तर त्याच्यात पण त्याला प्रॉब्लेम झाला, बोलतो की हेअर्स कशाला कट केले. आता हेअर्स कट केले तर मला नाही वाटत की मी किती मोठा गुन्हा केला हेअर्स कट करून. माझ्याकडे किती लेडीज असतील ज्या मंथलीमध्ये केस थोडी थोडी ट्रिम करतात आणि करायला पाहिजे. तर त्याला समजत नाही, त्याला मी आता काय बोलू मला तेच समजत नाही. तर मला तर चांगलं वाटतं. माझ्या सासूबाईंनी सांगितलं त्याला की तिने केस कट केले म्हणून, पण त्यांनी वेगळ्या वेमध्ये नाही सांगितलं, पण त्याने तो वेगळा वे घेतला खेचून आणि अशी भांडायला आला. तर असा आहे तो. माझ्या केस कापायचा प्रॉब्लेम झाला, पण मला माहिती आहे की मी काही चुकी नाही केली. मी केस कापले तर म्हणजे हे जे नको असलेले हेअर्स मी कट केलेत. आणि मुद्दाम कुठली पण मुलगी करत नाही केस कट करायला. मला बोलला का हां तर केस लवकर वाढत नाही माहिती आहे ना, मग काय गरज आहे का कापायची, तर केस वाढतील कधी, आता अजून 2 वर्ष लागतील बोलतो. तर मी बोलले असं काय नाही, केस वाढतील माझे, नको असलेले केस कट केले, त्याच्यामुळे मला छान वाटते. आणि तुम्हाला कसं वाटतं माझ्या बहिणींना मला सांगा, केस कापले आणि कापायला पाहिजे की नाही सांगा तुम्ही. जर आपल्याला आपले केस जर निरोगी ठेवायचे असेल तर आपल्याला आपल्या हेअर केअर, आपल्या केसांचं स्पा, आपलं ऑइलिंग आणि शॅम्पू, कंडिशनर वगैरे, स्पा, थोडंसं हेअर ट्रिमिंग हे केलंच पाहिजे की नाही सांगा तुम्ही. मला तर हे सगळं योग्य वाटते, कारण की केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी, हेअरकट्स वगैरे केलेच पाहिजे. तर मला तर बरोबर वाटते, बाकी त्याची मर्जी, त्याला काय चुकीचं वाटते काय बरोबर वाटते त्याला काहीच समजत नाही. जर मी